इथे आता मुलांना खेळण्यासाठी बास्केटबॉल झालेलाच आहे, व्हॉलीबॉलसुद्धा आहे. आणि आता हे त्यांनी दिले Bhushan Sahasne sir advocate. Hi guys, मी mahendra gawand, Kalatarang Alibag. अ, मी आहे तर राजमाता स्कूलच्या इथे आहे. अ, आणि इकडे आहेत अ, रवी सर. रवी सर हाय करा.
नमस्कार.
रोहित आहे आणि सुयश आहे इकडे. आता आम्ही या ठिकाणी थोडी इथे इथे माझ्या पाठीमागे जी वॉल दिसते ते पेंटिंग करणार आहोत. आणि इथे तुम्हाला समोर दिसते ते हुक आणि हा बॉल, हे बॉल आणि ते जे साहित्य आहे ते आम्हाला अ, अलिबागचे ॲडव्होकेट भूषण सहासने अ, यांनी दिलेलं आहे मुलांसाठी. अ, इकडे देसाई मॅडम आहेत, शाळेच्या मुख्याध्यापिका. अ, मॅडम हाय करा. ओमकार आहे. आणि आता ही पेंटिंग ही मुलंच करणार आहेत सर्व पेंटिंग्स या वॉलवरती आणि त्यांच्याकडून करून घेणार आहे. तर मित्रांनो, इकडे रोहित अ, तयारीला लागलेला आहे आणि ह्याच्यावरती शेवाल अ, आहे थोडीफार भाजलेली आणि ते एक स्क्वेअर केले आम्ही, मध्ये सर्कल आहे. त्या ठिकाणी आम्हाला पेंटिंग करायचे आहे. इकडे ओमकार आहे. ओमकार, तू पण घे कामाला काहीतरी करायला. हं, इकडे खाली आहे बघ. अरे वा, हाताला लागेल बघ का प- पत्रा चौका. तसं नको करूस, हां असंच कर, मग लागणार नाही. हां ओके बस. तर या ठिकाणी मुलांना रोज खेळण्यासाठी बास्केटबॉल किंवा खेळण्यासाठी आपण इथे प्रॅक्टिस करतोय. इथे वॉलवर सुद्धा बॉल मारून आपण अ, ती झेल करणार आहोत. या ठिकाणी आपण अ, चित्र तसं गोल केलेलंच आहे इकडे.
तेच बोलतो.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything.
अ, या ठिकाणी आता रोहित आणि अ, ओमकार दोघे पण कलर लावतायत. तिकडे रोहितच्या हातामध्ये ब्रश दिलेला आहे, ब्रशने लावतोय आणि तिकडे ओमकार सुद्धा कलर लावतोय.
मग ते बाजू.
I'ma just keep buying everything. See you in the next life, hope to be a better me. I don't think that my head's on straight. Gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeezes till I suffocate. Better change my mindset.
आता सुयश सुद्धा कलर लावतोय. सुयश इकडे बघ, सुयश हाय कर, असं हाय कर. अरे वा, हा लाव कलर, आतनं कलर घे ना, हे बघ. हां कलर लागतोय ना ब्रशला बघ. हा अरे वा, लाव. हां रोहित तुझे कपडे सांभाळा व्यवस्थित, कपड्यांवर पाडू नकोस. हम्म.
पॅन्टवर उडाला बघ.
पॅन्टवर उडेल बघ.
हळू.
प्रणव सुद्धा कलरला कर. प्रणव हात घे, प्रणव इकडे इकडे घे, हे घे कलर घे.
इकडे बघ, इकडे हा, इकडे ह्याच्यातून हा घे, त्यातून कलर घे, घे कोपऱ्यातून व्यवस्थित.
हां हा लाव कलर तिकडे. हां अरे वा.
Till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate.
आता या ठिकाणी माझ्या पाठीमागे इकडे या वॉलला एक आम्ही प्रायमर कलर लावलेला आहे. रोहित, ओमकार, सुयश सर्वांनी लावला आहे. इकडे गोलाफेकची प्रॅक्टिस चालू आहे आणि इकडे संध्या मॅडम आहे तिकडे. संध्या मॅडम हाय करा इकडे. मुलांची प्रॅक्टिस चालू आहे इकडे. आणि इथे आपली बास्केटबॉलची प्रॅक्टिस चालू आहे.
Elevate. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days. I'm kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard?
Anushka इकडे बघ, कर कर पेंटिंग कर.
जाऊ दे ते.
आता अनुष्काने कलर लावून झाला, आता रोहित कलर लावतोय. रोहित, हा रोहित त्याच्या बाहेर जायचं नाही हा फक्त.
नाही.
हा ओके, कर कर छान. तर गाईज कसं वाटतंय आमची जी मुलं पेंटिंग करतायत, कलर भरण्याचं काम करतायत आणि सर्व पेंटिंग मी त्यांच्याकडनंच करून घेतलेली आहे एकतर, आणि खूप छान करते रोहित सुद्धा. वा. हां रोहित कलर एका हातामध्ये कलर पकड रोहित, हा हा कलर एका हातामध्ये पकड. ओके हां वा.
हाय गाईज, तर रोहितला कलेची आवड तर खूपच आहे आणि तो आज छानपैकी इथे पेंटिंग करतोय. बॅकग्राऊंड का झाला आमचा आता तयार होईलच, आउटलाईन केली आहे आणि रंग भरण्याचं काम रोहित करतोय. इकडे अनुष्काने सुद्धा पेंटिंग केली थोडी, अनुष्का, इकडे ओमकार. तर गाईज या ठिकाणी आमची मस्त की एक फिगर कंप्लीट होते. अशा मला दोन तीन फिगर तिथे करायचे आहेत आणि सेंटरला इथे आपण बॉलचं मार्क करणार आहोत.
ओंकार बँकेमध्ये.
Or live at my pace. You're only young once, yeah, that's all great. But I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait, no, it's living with no shame. Wait, no, it's sleeping in on Sundays. I guess it's different for each of us, and that's okay. Well, I just wanna be happy. How to get there? Hmm, glad that you asked me. I think it's different for everyone. Some of us need work, others need fun. Some of us need purpose to overcome. But try to do what you love when it's said and done, 'cause there's so many differences in each of us. Trust your gut, it can show you what you want. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days. And I pray, I believe in the better days. I'm kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard or live at my pace? You're only young once, yeah, that's all great. But I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait, no, it's living with no shame. Wait, no, it's sleeping in on Sundays. I guess it's different for each of us, and that's okay. Well, I just wanna be happy. How to get there? Hmm, glad that you asked me. I think it's different for everyone. Some of us need work, others need fun. Some of us need purpose to overcome. But try to do what you love when it's said and done, 'cause there's so many differences in each of us. Trust your gut, it can show you what you want. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days.
हां, ॲडव्होकेट भूषण सहासने यांनी आपण तुम्ही पाठीमागे बघतायच, मुलांना बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, अजून मुलांना गिफ्ट वगैरे घेऊन येतात आणि मध्ये मध्ये शाळेत येऊन मुलांना खेळात ह्याच्यात मदत करून प्रोत्साहनही देतात. अजून काय लागलं तर असं सांगत राहतात की पाहिजे असेल तर सांगा.
त्यांचे शतशः धन्यवाद आणि त्यांना असंच पुढे त्यांच्या ह्याच्यामध्ये यश, उत्तरोत्तर यश येवो. हां
अ, तर मंडळी, अ, इथे आता मुलांना खेळण्यासाठी बास्केटबॉल झालेलाच आहे, व्हॉलीबॉलसुद्धा आहे. आणि आता हे त्यांनी दिलं आहे Bhushan Sahasane sir, advocate Bhushan Sahasane sir यांनी दिलं आहे ते. आणि पेंटिंग कलातरंगमार्फत आम्ही केलेले आहे सर्व. अ, तर हा अ, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर का या शाळेला भेट द्यायची असेल आणि काय तुम्हाला गिफ्ट वगैरे जर करायची इच्छा असेल तर तुम्ही अवश्य या शाळेला म, भेट देऊ शकताय. अ, चला तर मग पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.
हां, नमस्कार.